1,65,000 रुपये, 2,80,000 रुपये मध्ये 4.5 लाखाची बचत करणार आहे. सीटा 1,60,000 रुपये घेऊन या.
हुंडाईचे पण तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये सरांनी.
गाडीचे किलोमीटर रिव्हर्स नाही, गाडी ऍक्सिडेंट नाही.
स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे? युनिटी मोटर्समध्ये. मित्रांनो, जबरदस्त खतरनाक असा स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राइसमध्ये सर्व गाड्या मिळणार आहेत. आणि मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत युनिटी मोटर्सचे ओनर आकिब सर. सर, कसे आहात?
एकदम बरं आहे सर, तुम्ही कसे?
मजेत एकदम. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
एकदम धमाकेदार स्टॉक आहे. 7 सीटर, 5 सीटर, ऑटोमॅटिक गाडी, डिझेल गाडी, सगळ्या गाड्या तुमच्यासाठी आणलेल्या आहे.
नक्की सर, एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
मार्केट यार्ड, गंगाधाम चौक येथे आई माता मंदिरच्या शेजारी Unity Motors म्हणून आपला शोरूम आहे. तर नक्कीच एकदा भेट द्या, तुमची स्वप्नाची गाडी आपण पूर्ण करून देऊ तुम्हाला.
तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाते. कॉम्पॅक्ट एसयूव्ही मध्ये जर तुम्ही शोधत असाल ना, तर पाहू शकता हुंडाईची वेन्यू पण स्टॉकमध्ये आलेली आहे, सीएनजी बसवलेल्या गाडीला.
2019ची वेन्यू आहे, DCT petrol automatic गाडी आहे. 7 स्पीड DCT gearbox तुम्हाला भेटणार आहे ऑटोमॅटिकमध्ये. तर गाडी टॉप मॉडेल आहे, सगळे फीचर्स तुम्हाला भेटणार आहे. आणि ही गाडी मी देणार आहे तुम्हाला 7,90,000 रुपयाला, जी एकदम मार्केट तोड प्राईस आहे ऑटोमॅटिक गाडीसाठी.
तर 7,90,000 मिळून तुम्हाला ही मिळणार आहे. प्लस सीएनजी बसवले तर पॉकेट फ्रेंडली पण. मित्रांनो, अर्टिगा गाडी शोधताय, दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. सर्वात पहिली गाडी आपण डिटेल घेऊया. काय डील आहे सर?
दोन दोन अर्टिगा उपलब्ध केलेले आहे. एक 2018ची डिझेल स्मार्ट हायब्रिड आहे आणि 2017ची पण डिझेल स्मार्ट हायब्रिड गाडी आहे. ही गाडी सिंगल ओनर आहे, 1,30,000 किलोमीटर चाललेली आहे. ही गाडी मी देणार आहे 8,35,000 रुपयाला. डिझेल 2018ची गाडी आहे मित्रांनो. आणि 2017ची पण गाडी उपलब्ध केलेली आहे, ती 8,10,000ला मी देणार आहे. तर एकदा नक्कीच भेट द्या. जर तुम्ही डिझेल गाडी शोधत असेल लेटेस्टमध्ये तर युनिटी मोटर्सला नक्की भेट द्या.
ज्यांना कुणाला अर्टिगा गाडी घ्यायची असेल, स्पेशली डिझेल हायब्रिडमध्ये स्टॉकमध्ये गाड्या आलेल्या आहेत. पोलो फॅन्स, तुमच्यासाठी सरांनी शोधून तीन तीन गाड्या आणल्या आहेत. पाहू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. तर सर्वात पहिले व्हाईट क्वालिटीची आपण डील घेऊया.
2018ची कम्फर्ट लाईन मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला airbag, ABS, <clears throat> leather seat cover, सगळे काही फीचर्स तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मार्केट तोड प्राईस आहे आणि तीन तीन पोलो तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. तर 2018ची गाडी मी फक्त 4,60,000 रुपयेमध्ये देणार आहे. तर एकदा नक्की पोलो बघत असेल तर युनिटी मोटर्सला भेट द्या.
तर 4,60,000 तुम्हाला ही कम्फर्ट लाईन मित्रांनो व्हाईट कलरमध्ये पोलो गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे. रेड ब्युटी स्टॉकमध्ये इन झालेली आहे. ही जी गाडी आहे सर?
2017ची पोलो आहे, सिंगल ओनर आहे, 50,000 किलोमीटर चालली, हायलाईन टॉप एंड मॉडेल आहे. ही गाडी मी देणार आहे 5,15,000 रुपयाला, जी टॉप मॉडेल गाडी आहे, हायलाईन प्लस मॉडेल आहे,
5,15,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये सर.
Pure petrol. 2014ची गाडी आहे, Highline plus top end variant आहे. ही पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, पुणा नंबर आहे आणि सिल्वर कलरमध्ये गाडी अवेलेबल केलेली आहे. सर्वात टॉप एंड मॉडेल आहे. ही गाडी मी 4,20,000 रुपयामध्ये देणार आहे.
हुंडाईचे पण तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये सरांनी इन केलेल्या आहेत. सर्वात पहिले आपण वर्ना पाहूया MH 12 मध्ये.
2011ची वरना आहे, सिंगल ओनर आहे, फक्त 30,000 किलोमीटर चालली आहे. कोणती पण गाडी युनिटी मोटर्स कडून घ्या मित्रांनो, सर्व गाड्यांचे तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री भेटणार आहे. आम्ही ऑन पेपर लिहून, ऑन पेपर रेकॉर्डमध्ये लिहून देतो की गाडीचे किलोमीटर रिव्हर्स नाही, गाडी ॲक्सिडेंट नाही आहे आणि इंजनची, गेअरबॉक्सची 6 महिन्याची वॉरंटी ऑन पेपरवरती सगळे गाड्यांची तुम्हाला भेटणार आहे. लोन फॅसिलिटी पण अख्ख्या महाराष्ट्रात आपल्याकडे अवेलेबल आहे. तर <clears throat> तुमची कुठं कोणती पण फसवणूक आमच्याकडे होणार नाही आहे. ही 30,000 चाललेली 2011ची वरना मी देणार आहे 3,85,000 रुपयाला.
3,85,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आणि कमी चाललेली गाडी सरांनी उपलब्ध केलेली आहे आणि वॉरंटी वगैरे सर्व काही मित्रांनो तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. तर वरणा शोध असाल, गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये इन झालेली आहे. मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे जरा लक्ष द्या. 90 VIP नंबरमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे i20 white कलरमध्ये.
2016ची single owner sports optional model आहे गाडी मित्रांनो. सिंगल ओनर व्हाईट कलर गाडी आहे आणि चॉईस नंबर पण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि फुल्ली सर्टिफाईड गाडी आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे. फक्त 4,65,000मध्ये 2016ची i20 sports तुम्ही नेऊ शकता.
तर 4.65मध्ये मित्रांनो ही i20 sports तुम्हाला मिळणार आहे विथ VIP number 90मध्ये. आणि सर, इथे जेवढे काही तुम्ही प्राइसिंग सांगते त्याचं सर्व फुल अँड फायनल.
सर्व फिक्स प्राईस आहे मित्रांनो. तुम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती चेक करा, आपले प्राईस 50-50 हजारवरती आहे, पण प्रतीक सरांचे सबस्क्रायबरसाठी आपण पण 40,000, 50,000 डिस्काउंट देत आहे. तर नक्की एकदा भेट द्या, तुम्हाला प्राइजेस पण आवडणार आणि गाडी पण आवडणार.
ग्रँड i10.
2014ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, मॅग्ना ऑप्शनल मॉडेल आहे मित्रांनो. तुम्हाला AC, power steering, power window, leather seat cover, music system सगळे काही फीचर्स भेटणार आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली आपण गाडी ठेवलेली आहे. 3.5 लाखमध्ये तुम्हाला ही गाडी मी देणार आहे, जे पुणा नंबर, सिंगल ओनर गाडी, ग्रँड i10.
टाटाची टिगॉर.
2018ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर, 55,000 किलोमीटर चालली आहे. फुल सर्व्हिस हिस्ट्री माझ्याकडे अवेलेबल आहे गाडीची. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. तुम्हाला अलॉय व्हील, एअरबॅग आणि सगळं काही फीचर्स भेटणार आहे. टॉप एंड XZA+ model आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त आणि फक्त 4,65,000 रुपयेमध्ये. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती चेक करा, लोकांची लिस्टिंग 5-5.5 लाखाची लिस्टिंग आहे, पण मी तुम्हाला 4.65मध्ये ही गाडी देत आहे.
4.65मध्ये मित्रांनो टिगॉर गाडी आलेली आहे ऑटोमॅटिकमध्ये.
Automatic, petrol auto.
Petrol automatic असणार आहे आणि 4 star 5 star safety rating पण मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार. नॅनो गाडीची पण बरीच डिमांड वाढत चाललेली आहे. सरांनी शोधून CNG nano स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय दिलं सर?
2015ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडी कंपनी फिटेड CNG आहे मित्रांनो आणि ही गाडी मी देणार आहे फक्त 1,65,000 रुपयामध्ये, जी आहे कंपनी फिटेड CNG.
तर 1.65मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे बाईकच्या रेटमध्ये. जबरदस्त CNG nano आणि ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल. टाटाची नेक्सॉन चमचमाती ब्ल्यू कलरमध्ये गाडी आलेली. काय डील आहे?
2018ची सिंगल ओनर गाडी आहे, 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये टॉप मॉडेल गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला देणार आहे 6,50,000 रुपयेमध्ये, जी आहे petrol automatic top model Nexon.
नक्कीच. तर ऑटोमॅटिक गाड्यांची पण मित्रांनो बरीच डिमांड वाढत चाललेली आहे. तर सरनी शोधून ही टाटा नेक्सॉन ऑटोमॅटिकमध्ये इन केलेली आहे. होंडा जॅज
2017ची गाडी आहे मित्रांनो, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी राहणार आहे. VMV CVT model आहे मित्रांनो. गाडी सिंगल ओनर आहे, फक्त 45,000 किलोमीटर चालली आहे. तुम्हाला alloy wheel, airbag, automatic climate control, AC, steering control सगळं काही तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. पॅडल शिफ्टरसुद्धा गाडीमध्ये अवेलेबल आहे. तर ही गाडी मी तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त 5 लाखामध्ये. तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती शोध करा, तुम्हाला 6.75, 6.5 असा रेट भेटणार आहे. पण Unity Motors तुम्हाला एकदम योग्य दरात गाडी देणार आहे मित्रांनो, जी आहे 5 लाख रुपये.
मित्रांनो, 7 सीटर गाडी शोधताय आणि एकदम बजेट कमी आहे, पाहू शकता होंडाची मोबिलिओ गाडी स्टॉकमध्ये इन झालेली. काय डील आहे?
मित्रांनो, 2015ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, SMT model आहे. गाडी 7 सीटरमध्ये आहे आणि एकदम कडक गाडी आहे, एकदम कडक इंजन आहे गाडीमध्ये. आणि ही गाडी मी देणार आहे फक्त आणि फक्त 4,75,000 रुपयेमध्ये, जी आहे 7 सीटर मोबिलिओ होंडाची.
आणि सर, कधीची गाडी असणार आहे?
ही 2015ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअल आहे.
तेच तर आर्टिगा वगैरे मित्रांनो घेण्याचा विचार असेल तर एकदा ह्या गाडीला पण कन्सिडर करून बघा. त्यापेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला थोडीशी लेटेस्टची गाडी मित्रांनो मिळून जाईल. शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही 7 सीटर गाडी मिळणार आहे. डॅटसनची रेडी गो प्लस गाडी आलेली. काय डील आहे सर?
2018ची गाडी आहे, फक्त 50,000 किलोमीटर चालली मित्रांनो आणि एकदम शॉकिंग किमतीत मी देणार आहे 2,80,000 रुपयामध्ये 2018ची डॅटसन गो 7 सीटर तुम्ही नेऊ शकता मित्रांनो. तर एकदा नक्कीच युनिटी मोटर्सला भेट द्या.
2.80मध्ये मित्रांनो तुम्हाला ही 7 सीटर गाडी मिळणार आहे. बजेट कमी आहे मित्रांनो आणि लेटेस्टची गाडी पाहिजे ती पण 7 सीटर स्टॉकमध्ये ही गाडी आलेली आहे. लोन पण होऊन जाईल, पण सिबिल स्कोअर मित्रांनो तुमचा एकदम चांगला असला पाहिजे, तर डेफिनेटली तुम्हाला ही गाडी लोनवरती मिळून जाईल. बलेनो गाडी ब्लू कलरमध्ये.
2016ची गाडी आहे मित्रांनो, सेकंड ओनर आहे, फक्त 30,000 किलोमीटर चालली आहे. गाडीचे चारही टायर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे, airbag, leather seat cover, automatic AC, steering control सर्व काही तुम्हाला फीचर्स भेटणार आहे या गाडीमध्ये. आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये देणार आहे मी 4.5 लाखात 2016ची बलेनो डेल्टा मॉडेल तुम्ही नेऊ शकता मित्रांनो.
चेक करा, बलेनो डेल्टा मॉडेल मित्रांनो तुम्हाला 4.5 लाखात मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, टाकाटक चकाचक कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी असणार. टोयोटाची यारिस.
मित्रांनो, प्रीमियम सिडान तुम्ही बघत असाल, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी जर बघत असाल तर एकदा नक्कीच मला भेट द्या. 2019ची गाडी आहे, GCVT आहे, 7-7 एअरबॅग आहे मित्रांनो गाडीमध्ये आणि तुम्हाला टोयोटाचा ऑटोमॅटिक गेअरबॉक्स पेट्रोलमध्ये भेटणार आहे मित्रांनो. आणि 14 लाखाच्या घरात नवीन गाडी जाते मित्रांनो, पण मी तुम्हाला डायरेक्ट अर्धी किमतीमध्ये देणार आहे. 7,35,000 रुपयामध्ये तुम्ही नेऊ शकता टोयोटाची यारिस, सिंगल ओनर, फक्त 20,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि फुल्ली सर्टिफाईड असणार आहे मित्रांनो गाडी ही. तर एकदा नक्कीच जर पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये सिडॅन गाडी तुम्ही शोधत असाल तर नक्की युनिटी मोटर्सला भेट द्या.
50% डिस्काउंटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे आणि फुल्ली लोडेड गाडी आहे जसं सरांनी सांगितलेलं आहे. ऑल्टो CNGमध्ये.
2012ची गाडी मित्रांनो, कंपनी फिटेड CNG आहे, 2 टायर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे आणि CNGवरती तुम्हाला 35चा ॲव्हरेज देणारी गाडी आहे मित्रांनो. एकदम कडक गाडी आहे आणि 1,60,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा.
पेट्रोल प्लस CNG गाडी मिळणार आहे ऑल्टो आणि ॲव्हरेज वगैरे पण असं भन्नाट मिळणार आहे. बजेट कमी आहे मित्रांनो, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या हॅचबॅक गाडीकडे जाऊ शकता, ऑल्टोकडे. SX4 आलेली आहे.
मित्रांनो, 2012 नोव्हेंबरची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, 87,000 किलोमीटर चाललेली आहे. कंपनी फिटेड CNG गाडी आहे. मित्रांनो, जास्त गाडी बघायला भेटत नाही कंपनी फिटेड CNG SX4. CNGमध्ये मोठी गाडी बघत असाल तर नक्की मला भेट द्या. मी गाडी 2012ची गाडी तुम्हाला देणार आहे 2,65,000 रुपयामध्ये, जी पुणा नंबर सिंगल ओनर गाडी आहे, कंपनी फिटेड CNG.
CNGमध्ये सिडान कार मित्रांनो शोधत असाल, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. i10 2011ची स्पोर्ट्स मॉडेल आहे, सिंगल ओनर, 55,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची किंमत आहे 2,25,000 रुपये. मारुती इको 2013ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, 72,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. प्राईज 3,25,000 रुपये. टाटा nano XT top model, second owner गाडी आहे, 50,000 किलोमीटर गाडी चालले आणि किंमत आहे 1,45,000 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही युनिटी ऑटोचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. 1,65,000पासून मित्रांनो इथे गाड्यांची सुरुवात होते. बाकी तुम्ही जसं काही गाड्या घ्याल तसे सर्व सरांकडे अवेलेबल आहेत. तुमची अजून काय अजून वेगळी रिक्वायरमेंट असेल मित्रांनो, ती पण तुम्ही सरांना सांगू शकता, ती पण इथे फुलफिल केली जाणार आहे. सर, जाता आता दोन शब्द.
नक्की युनिटी मोटर्सला भेट द्या. आमच्याकडे सगळे सर्टिफाईड गाडी आहे. तुम्हाला विथ वॉरंटी, इंजन गिअरबॉक्सची 6 महिन्याची वॉरंटी, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आणि सर्व्हिस हिस्ट्री प्रत्येक गाडीची माझ्याकडे भेटणार आहे. लोन फॅसिलिटी पण माझ्याकडे अख्खे महाराष्ट्रात अवेलेबल आहे. तर नक्की एकदा युनिटी मोटर्सला भेट द्या. सर्व काही सर्टिफाईड गाडी तुम्हाला भेटणार आहे आणि तुमची फसवणूक काय पण होणार नाही. तर सेकंड हँड गाडी जर बघताय तर नक्की आमच्याकडे या एकदा आणि भेट द्या. आम्ही नक्की तुम्हाला तुमची गाडी पूर्ण करून देऊ.
ओके, तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.